भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला शेवटचा सेमी 8 वळा. वेळ खाला आतनं निशाणी पंच गाड्या सोडा आणि बैलगाडी मालक झेंडावाल्याला सहाय्य करायचं आहे.
वैभव कदम विटेकर, करा ना गाडी उभी. करा करा गाड्या उभ्या करा. सोडा सलीम भाई, आठवा सोडा. एक थांबल्या की दुसऱ्याची वळवळ. 15 नाही 20 मिनिटं गेली या सीमेला, आतापर्यंत फायनल खाली गेला असता. घ्या गती घ्या. पट्टीचा वापर करा.
एवढा सेमी, एवढा सेमी.
सुटला शेवटचा सेमी 8 सुटला. कसं आहे? अहो आधारात उठलाय आणि पळतोय तो फक्त मालकासाठी पळतोय.